काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा अधूनमधून रंगत असतात. आता पुन्हा एकदा अशी चर्चा रंगली आहे. त्याचे कारण म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर गेले होते. तिथे त्यांनी एक सूचक वक्तव्य केले. त्यांच्या वक्तव्यानंतर नांदेडचे खासदार असलेले प्रताप पाटील चिखलीकर यांनीही दावा केलाय. या दोन गोष्टींमुळे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा वाढली. या चर्चेला राजकीय वर्तुळात रंगत आलेली पाहायला मिळत आहे. मग खरंच ते भाजपमध्ये जातील का, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहात NavaRashtra. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेपूर्वी अशोक चव्हाण भाजपमध्ये जाणार, भाजपाची वाट धरणार, भाजपचं कमळ स्वीकारणार अशा चर्चा रंगल्या होत्या. अधूनमधून त्या चर्चा रंगतही असतात, बातम्याही होत असतात. मात्र अशोक चव्हाण यांनी स्वतः या सर्व चर्चांना पूर्णविराम देत प्रवेश करणार नसल्याचं सांगितलं होतं. 2 दिवसांपूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे आता नांदेड दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी मुखेड आणि नांदेडमध्ये सुपर वॉरियर्सशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी अनेक जण भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार इच्छुक आहेत, करणार आहेत असं भाषणात म्हणाले. येत्या काही दिवसात हा पक्षप्रवेश सोहळा देखील पार पडेल असं देखील यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले. भाजपचा दुपट्टा गळ्यात घालण्यास कोणी इच्छुक असेल तर त्यांचे स्वागत आहे असं सूचक वक्तव्य देखील चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर शुक्रवारी अर्थात काल खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी देखील अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाबद्दल खळबळजनक दावा केलाय. महाविकास आघाडीची सत्ता असताना अशोक चव्हाण यांच्या भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याला मदत मिळाली नाही. मात्र आत्ताच्या सरकारने चव्हाण यांच्या कारखान्याला भरपूर मदत केली आहे, तसेच त्यांच्या मागण्या देखील पूर्ण केल्या आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण हे भाजपमध्ये प्रवेश करतील असा दावा खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केलाय. त्यांच्या या दाव्यानंतर खळबळ उडालेली आहे. दरम्यान याबाबत काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. त्यांची प्रतिक्रिया माध्यमांना मिळालेली नाहीये. भाजप खासदाराच्या या दाव्यामुळे काँग्रेस गटात चिंता वाढली आहे. काही दिवसांपूर्वी छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेश या 3 महत्त्वाच्या देशातील राज्यामध्ये विधानसभा निवडणुका झाल्या. त्या निवडणुकांचे निकालही 3 डिसेंबर रोजी जाहीर झाले आणि त्यानंतर काँग्रेसला कुठंतरी पराभवाचा सामना करावा लागला होता. ह्या निवडणुका झाल्यानंतर राज्यातील एका ज्येष्ठ नेत्याने काँग्रेसमधील आमदारांचा एक गट लवकरच भाजपमध्ये जाईल असं सूचक वक्तव्य देखील केलं होतं. येत्या काही दिवसांमध्ये काँग्रेसमधील मोठा आमदारांचा गट भाजपकडे गेल्यास त्याचे आश्चर्य वाटायला नको अशी कबुलीच या काँग्रेसच्या नेत्याने दिलेली होती. मग आता खरंच ते वक्तव्य खरं होतं की काय अशा चर्चा देखील या अशोक चव्हाणांच्या बातमीमुळे चांगल्याच रंगलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर प्रताप पाटील चिखलीकर यांच्या दाव्याने राजकीय वर्तुळाच्या भुवया उंचावलेल्या आहेत. असं सगळं असलं तरी अशोक चव्हाण यांची राजकीय कारकीर्द आपल्याला पाहणं एकदा गरजेचं आहे. अशोक चव्हाण हे शंकरराव चव्हाण यांचे पुत्र. शंकरराव चव्हाण हे काँग्रेसचे महत्त्वाचे नेते होते. शंकरराव चव्हाण यांना अगदी पक्ष संघटनेपासून ते देशाच्या मंत्रिपदापर्यंत महत्त्वाचं काम काँग्रेसनं त्यांच्यावर सोपवलेलं होतं. राज्याचं मुख्यमंत्रीपद देखील शंकरराव चव्हाण यांनी भूषवलेलं होतं. मग अशा शंकरराव चव्हाण यांनी काँग्रेसमध्ये काम केलं. त्यानंतर अशोकराव चव्हाणही यांनी काँग्रेसमध्ये काम केलं. काँग्रेस पक्षाची धुरा त्यांनी नांदेड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चांगली पुढे चालवली. शंकरराव चव्हाण यांच्यानंतर ते मुख्यमंत्रीही झाले अशोकराव चव्हाण. अशोकराव चव्हाणांना मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद, प्रदेशाध्यक्षपद, अगदी पक्ष संघटनेचं पासून ते मंत्र्यापदाचं प्रत्येक पद हे काँग्रेसनं दिलं. 2014च्या मोदी लाटेमध्ये देखील अशोक चव्हाण नांदेडमधून खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर त्यांनी 2019ला पुन्हा खासदारकीची निवडणूक लढवली, परंतु वंचित आघाडीच्या फॅक्टरमुळे त्यांचा पराभव झाला आणि आत्ताचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा भाजप पक्षाकडून विजय झाला. तेव्हा देखील 2019मध्ये पराभव झाल्यावर अशोक चव्हाण हे डगमगले नाहीत आणि आमदारकीची निवडणूक लढवून ते आमदार झाले आणि महाविकास आघाडीमध्ये पुढे बांधकाम मंत्री देखील राज्याचे झालेले अशोक चव्हाण यांनी पाहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आत्ता अशोकराव चव्हाणांची प्रतिमा ही राज्याच्या काँग्रेसमध्ये महत्त्वाचे आणि ज्येष्ठ नेते म्हणून समजली जाते. मग हे सगळं पाहता अशोक चव्हाण काँग्रेस सोडून, ज्येष्ठ नेतेपद सोडून भाजपमध्ये वाढ धरणार नाहीत, भाजपमध्ये जाणार नाहीत अशीच काहीशी चिन्ह संकेत पाहायला मिळतात. तरीही मागच्या काही दिवसांपासून चर्चा होत असल्याने राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही या उक्तीप्रमाणे ते भाजपमध्ये गेले तर आश्चर्य वाटायला नको असं देखील राजकीय विश्लेषक सांगत असतात. यावर तुम्हाला काय वाटतं? अशोक चव्हाण भाजपमध्ये जातील का? काँग्रेसमध्ये महाभूकंप घडेल का? काँग्रेस फुटेल का? नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra.